मित्रांनो, तर तुम्ही एका एकर कापसामध्ये एका हंगामासाठी किंवा एक रबी वगळता तुम्ही एका एकरमध्ये कापसाचं किती प्रोडक्शन घेतात? म्हणजे विचार करायचा झाल्यास किती क्विंटल तुम्ही कापसाचं प्रोडक्शन घेतात? आणि जर तुम्ही 25 क्विंटल एकरी उत्पादन घेत असाल तर ठीक आहे, तुम्ही एक उत्कृष्ट कापसाचे शेतकरी आहात. पण 25पेक्षा किंवा 20 क्विंटलापेक्षा तुमचा जर ॲव्हरेज खाली येत असेल तर तो का खाली येत आहे, यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आणि त्यासाठीच आपण मंगेश भोसले यांच्या फार्ममध्ये आलेलो आहोत आणि कापसाच्या प्लॉटबद्दल आपण ही पूर्ण जे नियोजन आहे ते आपण समजून घेणार आहोत की लागवड कशा पद्धतीने करायची आणि कापसाचं ॲव्हरेज कशा पद्धतीनं वाढवायचं आहे. बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहोत. तुम्हाला एकरी उत्पन्न जर 25 क्विंटल पाहिजे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी तुम्हाला एकरी 25 क्विंटल उत्पन्न कसं काढायचं ते पण शास्त्रशुद्ध पद्धतीने तर मी तुम्हाला आज सांगतो. याच्यामधील अंतर किती घ्यायचं, तर आपल्या कापसाचं प्लॉटचं अंतर आहे 3 बाय 1. 3 बाय 1 म्हणजे एका एकरात किती झाडं बसतात, तर 14,500 झाडं बसतात. 500 झाडं आपण उठले नाहीत असं समजू, तूट पडली असं समजू, 14,000 झाडं. तर 14,000 झाडं याच्यापासून आपण 25 क्विंटल ॲव्हरेज काढू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता माझ्या फवारण्या सांगतो. तर मी 15 दिवसानं टॉनिक आणि टाटा मेडा हे 15 दिवसांनी मी फवारणी घेतली. दुसरी फवारणी मी कापसाची लगेच, म्हणजे मी 15 दिवसालाच फवारणी घेतो. दुसरी फवारणी घेतली मी त्याच्यात 15 दिवसानं उलाला टॉनिक आणि ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिडमुळे पांढरा मुळा हे मुळा हे स्ट्रॉंग राहतात. जरी पाऊस अतिप्रमाणात झाला तरी मुळा स्ट्रॉंग पाहिजे आपल्या. तिसरी फवारणी मी पोलिश, टाटा बहार आणि नॅनो युरियाची घेतली. तर पॉलिश का घेतली, तर थ्रिप्स, मावा, तुडतुड्याचा जास्त प्रमाणात अटॅक झाला होता, तर त्याच्यामुळं पोलीस घेतली. पोलीसमध्ये फिप्रोनिल 40%मध्ये असते. आणि मी तुम्हाला सांगतो बघा की इमिडोक्लोप्रिड 40% असते WG फॉर्ममध्ये. हे तुमचं मावा, तुडतुडे, थ्रिप्ससाठी खूप महत्त्वाचं कंटेन आहे. तर मी चौथी फवारणी घेतली बोरॉन, नॅनो DAP, Tata Manik आणि आडमॅनोली. तर माझी फवारणी ही 3000 3500च्या वरी जातच नव्हती. एकरातली नाही बरं, एक 4-5 एकरातली. तर असं नाही की कृषी केंद्रावाल्याच्या मनावर ऐकायचं हे नाही. मी माझ्या स्वतः ChatGPTचा विचारून मी फवारणी करीत होतो. तर पाचवी फवारणी मी साईराम कंपनीचं फंगीसाईड आणि कीटकनाशक. तर फंगीसाईडमध्ये एक्झोस्ट्रोबिन 11% होतं आणि कीटकनाशकमध्ये टेलेफोराईड 15%मध्ये होतं. आणि एक टॉनिक घेतलं दमन 303. दमन 303 बक्कळ शेतकऱ्यांना वाटतं की हे कीटकनाशक आहे. दमन 303 हे कीटकनाशक नसून ते एक टॉनिकचं आहे, समुद्री शैवालपासून बनलेलं आहे. तर आता आपण कोणत्या फवारणीपर्यंत आलो? पाचव्या. सहावी फवारणी घेऊ. सल्फर 80% आणि 05234. मुख्यतः सल्फर संघ कोणतेही कीटकनाशक, बुरशीनाशक हे मिक्स करायचं नसतं. सल्फर निव्वळ फवारायचं असतं. आता मी ChatGPTला विचारून 05234चा एकदम कमी प्रमाणात डोस त्याच्यामध्ये टाकला. सल्फरमुळं असं झालं की झाड ट्रेसमध्ये जायच्याऐवजी बाहेर निघालं. सल्फर खूप झाडाला मायक्रोन्युट्रिएंटमध्ये येतं, खूप महत्त्वाचं आहे. तर खतात आपला सातवी फवारणी गोदरेज कंपनीचं आळीनाशक, त्याच्यामध्ये इमिडोक्लोप्रिड 5%, टाटा बहार, टाटाचं बोरॉन घेतलं, रॅलॉन नाव, आणि एंडोफिलियम 45 आणि नागार्जुन कंपनीचं कार्बेंडेझिम, जे टाटा सापचं येतं कंटेंट, ते मी वायलं वायलं करून फवारलं. आणि माझी आताची नुकतीच झालेली आठवी फवारणी ही बघा, प्लॅनोफिक्स, बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स घेतलं. बायर कंपनीचं प्लॅनोफिक्समुळं हे झालं की आपले जे लागलेले पाते आहेत 30-40 30-40 झाडाला लागलेले पाते आहेत ते टिकाव म्हणून ते घेतलं. बायर कंपनीचं वायगो घेतलं आळीनाशक. मी बोंडातले झाडातले 10 बोंड फोडले होते, त्याच्यातले 2 ते 3 त्याच्यामध्ये आळी निघाली, त्याच्यामुळं मी बायर कंपनीचं वायगो हे आळीसाठी घेतलं. आणि प्रोफेक्स सुपर हे बी आळीसाठीच घेतलं मिक्स. 05234 खात घेतला की जेणेकरून जे आपलं हे पात आहे की हे पातं स्ट्रॉंगमध्ये राहावं, ह्याची न गळावं. आणि ग्रो पॉवर मिक्स मायक्रोन्युट्रिएंट हे झाडासाठी खूप महत्त्वाचे आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य, याची मी त्याच्यामध्ये फवारणी घेतली. तर माझ्या एकूण अशा 15-15 दिवसानं आज प्लॉटच्या माझ्या 125 दिवस आहेत, 15-15 दिवसाला माझी आठवी फवारणी झालेली आहे आणि ही माझी शेवटची फवारणी आहे. सध्या माझ्या कापसाच्या झाडाला 30 बोंड फुटलेला आहे आणि एक 30-35 पातं हर एक ठिकाणी तुम्ही कोणत्या झाडाला बघू शकता. तुम्ही वाटलं तिकडे कोणत्या झाडाला 30-35 पातं आहे इथे. अशा प्रकारे मी ह्या फवारण्या घेतल्या. तर मित्रांनो, आपल्या कापसाच्या झाडाला तुम्ही बोंड बघू शकता, एक जवळपास 35 ते 40 माझ्या अंदाजे बोंड फुटलेले असतील. तर आपण वाटलं तर संख्या मोजूत, 1 2 3, 1 फुटेल 4 5 6 7 8 9 9 10 11 12 13 13 14 15 16 17 18 19 20 20 21 22 23. आता इकडला भाग घे, 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33 34 35 36 37 38 39 40 41 42 42 43 44 45 46 47 48 49 50. सध्या 50-50 बोंड आपलं फुटलेलं आहे. त्याला अजूनही पातं 15-20 ह्या झाडाला आहे आणि एक झाडाला 30-30 35-35 पातं आहे आणि 35-40 बोंड फुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की ते आपण सांगितलेल्या फवारण्या, खताचे ड्रेसिंग याचा उपयोग कसं झालेला आहे. याचा कोड बघा कसं मजबूत झालेला आहे. जरी झाड अतिप्रमाणात पाणी झालं तरी कशी सहनशीलता ह्याच्यात सहन करण्याची ताकद आहे. तर ह्या झाड असं स्ट्रॉंग बनण्यासाठी फवारण्या, खताची ड्रिचिंग हे खूप महत्त्वाचे मी तुम्हाला सांगितलेली. तर मित्रांनो, आपण कापूस लागवडीच्या आधी शेणखत वावरामध्ये टाकून घेतला होता आणि कापूस लागवड झाल्या 8 दिवसांनी 19-19-19 आणि ह्युमिक ॲसिडची फवाऱ्याचं नोझल काढून ड्रिचिंग केली होती. पुन्हा 8 ते 10 दिवस झाल्यावर
12 1.
12-61-00 या खताचं ड्रिचिंगच केली, त्याचंही नोझल काढलं आणि ड्रिचिंग केली हर झाडापाशी. ते सगळ्यात आपल्याला उपयोगी ठरलं.
बरोबर. बरोबर आहे. ठीक.
तर मित्रांनो, आपल्याला कापसाच्या आपल्या 3 वेचण्या घ्यायच्यात. 3 वेचण्या म्हणजे आपल्या नगदी फुटलेले हे 31-35 बोंडायची आपल्याला सरासरी हे घ्यायचे आणि ह्याच्या पाठी लगेच आपल्याला एक 15-20 दिवसानं हे बोंड आता दिसतात, हे 20 एक बोंडायचे घ्यायचे. आणि त्याच्या पाठी जे पात आहे का, हे पात 20-30 कोण्या झाडाला 30 सरासरी आहे, ते या पात्याचे घ्यायचे. म्हणजे आपल्या एकूण 3 वेचण्या आपल्या व्हायलाच पाहिजे आणि जाणारच. आणि पुन्हा निघाला तर आपल्याला फरदाट देखील घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एका वर्षामध्ये एकच उत्पन्न घ्यायचं कापसाचं, तेवढंच, रब्बी घ्यायची नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर तुम्ही एकरी उत्पन्न 25 किंवा त्यापेक्षाही जास्त तुम्ही घेऊ शकता. तर माझा हा हेतू नव्हता की तुम्हाला माझा प्लॉट दाखवायचा, माझा किती भारी आहे, हा हेतू नव्हता. मी टेक्नॉलॉजी ChatGPT सारख्या किंवा आपल्या बी भारतातील त्याचा योग्य उपयोग कसा केला, त्याला विचारून फवारण्या केला, त्याला विचारून फवारायची ड्रेसिंग केली, खात कोणचा द्यायचा हे विचारलं. आणि तुम्ही मला वाटतं टेक्नॉलॉजीचा योग्य उपयोग करून कापसाचा प्लॉट असा निर्माण करू शकतात किंवा इतर देखील कोणतेही टमाटा असू, झेंडू असू, हे याचे प्लॉट नंबर 1 डेव्हलप करू शकतात. फक्त तुम्ही टेक्नॉलॉजीचा योग्य उपयोग करा, हेच माझं म्हणणं आहे.